नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आज आपल्या या ठिकाणी अपोलो ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी बावीस एक दोन हजार चोवीस अयोध्येमध्ये श्री रामाचं मंदिर या ठिकाणी तिथं उभा राहत आहे, प्राण प्रतिष्ठा चालू आहे. आणि आज या शुभ मुहूर्तावर आपल्या ह्या ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी हे शेतकरी बंधूला बंधू आलेले आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
महादेव तुकाराम साळुंके, साप नाही.
गाव कुठलं? सापळे. तर मित्रांनो, आपण अ, हे जे अ, त्यांना ट्रॅक्टर आपण देणार आहोत, तर ते कशा पद्धतीनं हा ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे अ, पाहुणे असतील, त्यांचे मित्र परिवार असेल, ते या ठि- या ठिकाणी आले. बाबा, नाव काय तुमचं?
सिद्धेश्वर गव्हाणे, हिंगणी, तालुका बार्शी.
गाव?
सखाराम सरवळे, हिंगणी, तालुका बार्शी.
गाव? सध्या तुमच्याकडे कुठला ट्रॅक्टर?
आमच्याकडे कुबोटा आहे, द्राक्ष बागेसाठी आहे.
हा, आणि ह्या ट्रॅक्टरची माहिती ऐकल्यावर तुम्हाला कसं वाटलं ट्रॅक्टर?
हा ऊसासाठी ह्यासाठी चांगला वाटला म्हणून आम्ही त्यासाठी आलो.
आणि
किंवा कमी जागेत अंतरात आपली ड्रॅगन फ्रूटची बाग आहे पाहुण्याकडे आमच्या, त्यात चलतं व्यवस्थित म्हणून ते घेण्यासाठी आलो.
तुमचं नाव कोण?
नागनाथ बाबासाहेब गव्हाणे, राहणार हिंगणी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
काय वाटलं तुम्हाला इथं ट्रॅक्टर बघायला तुम्ही आला, पाहुणे आली तुमची, आणि तुम्हाला असं वाटलं की बाबा ह्या ट्रॅक्टर खरेदीच करावं, असं का वाटलं किंवा काय आज?
अंतर कमी आणि ऊसात मेहनत चांगली होती आणि खास ऊसासाठी हा ट्रॅक्टर उपयोगी आहे.
तुम्ही म्हणला की पाहुण्याला बघा बाबा मी ट्रॅक्टर खरेदी करायला लागलोय, कशासाठी? म्हणजे पाहुण्याला तुम्ही घेऊन कसं काय आला, त्यांना का दाखवलं?
म्हणजे ते ट्रॅक्टरकडं ट्रॅक्टरचे मालक आहे, ते त्यांनी चालविलेलं आहे बाबा. अगर समजा ते ह्याच्यापासून काय म्हणजे चांगला आहे, बरं आहे, अगर वाईट आहे, असं म्हणजे ड्रायव्हर ज्याला जी वापरते त्याला माहितीच राहणार ना. आता आपण नवीन घ्यायला लागलोय.
एवढ्या ट्रॅक्टरचं तुम्ही कसं काय धाडस केलं? म्हणजे आता ट्रॅक्टर घ्यायचा आहे तुम्हाला आणि स्वतःचा ट्रॅक्टर, शेती किती आहे तुम्हाला?
दोन एक.
म्हणजे दोन एकर तुम्हाला असून सुद्धा तुम्ही ट्रॅक्टर घेण्याचं धाडस करताय, हे कशासाठी, काय असं?
म्हणजे शेतीसाठी बाबा भविष्यात उद्याच्याला बैलच मिळत नाही. ते अगर बाहेरला आणायचं म्हणलं तरी लवकर कोणी मिळत नाही. मग उद्याच्याला तू येतोच का माणूस तर आपलं होऊन जाईल, असे हेतून.
आता काय शेतामध्ये काय आहे?
आता काय आहे, आता ही शेती ड्रॅगन फ्रूट आहे बागेसाठी, पुन्हा हे कांदा, ज्वारी, गहू असं.
मित्रांनो बघा, आपले हे शेतकरी बांधव आहेत, बार्शीवरून या ठिकाणी आलेले आहेत, अ, येरमाळा कळंब या ठिकाणावरून आलेले आहेत. आणि या ठिकाणाहून त्यांचं एकच अ, कारण म्हणजे शेतामध्ये ड्रॅगन फ्रूट आहे, शेतामध्ये कमी अ, जागेमध्ये चालणारा अपोलो ट्रॅक्टर आहे आणि हा ट्रॅक्टर खरेदी आज त्यांनी या शुभ मुहूर्तावर केला आहे. सर्वप्रथम तुम्ही मनापासून तुमचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि ह्या अ, आज बावीस एक दोन हजार चोवीसच्या सगळ्यांना आणि युट्यूब चॅनल पाहत असतील सगळ्यांना तुम्हाला अ, शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नंबर असल्यावर.